पाच पैकी कुठले? पाचवं नाव. का बरं पाचव्या नामाचं स्मरण का करायचं? ते देवाने कुठे सांगितलं का पाचव्या नामाचं स्मरण करायचं?
पैठणला सांगितले.
सांगितलं का?
हा, पैठणला सांगितले.
काय सांगितलं?
पांड्याला सांगितलं, पांड्याच्या स्वप्नामध्ये प्रत्येक त्यांनी
खडकुलीला स्वामींनी सांगितलं कितव्या नामाचं स्मरण करायचं? पाचव्या नामाचं स्मरण करायचं असं स्वामींचं वचन आहे बरं का. पाचवे ते निरंतर. आणि आता यांनी जे प्रमाण सांगितलं पांड्या स्वप्नी, ते सुद्धा पाचव्या नामाचंच त्या ठिकाणी प्रमाण आहे. म्हणजे पाचवं नाव पक्क झालं आपलं. आता ज्या नामाचं स्मरण करणार, लीळा कोणाची आठवेल? त्याच अवताराची की पहिल्या अवतारांची? ज्या अवताराच्या नामाचं स्मरण कराल त्या अवताराच्या लीळा तुम्हाला आठवतील. मग स्वामींनी पण क्रम कसा दिलेला आहे? नाम लीळा. बरोबर आला का क्रम? ज्या व्यक्तीचं नाव घेतलं त्याच्याच हालचाली आपल्याला आठवतील ना, ते असे स्मरणनिष्ठ होते वगैरे, तीच व्यक्ती समोर येईल जे त्यांचं विधी आचरण आपल्याला आठवेल. तसं नाम लीळा. आता लीळा जी घडते, आमच्या स्वामींची लीळा तुम्ही आठवाल की आमचे स्वामी आसनस्थ बसलेले आहेत आणि व्याघ्र पिल्ले आमच्या स्वामींच्या मांडीवर आहेत, जानूवर आहेत आणि स्वामींच्या श्रीकर त्यांच्या हातावर, त्यांच्या डोक्यावर आहे. आता ह्यामधनं काय आठवतं की श्री चक्रधर स्वामी हे पहिले आठवले तुम्हाला, नाम लीळा आठवली, घेतली कुठली तुम्ही? व्याघ्र पिल्लांना खेळव ही लीळा तुम्ही निश्चित केली, ही लीळा मला आठवायची. ती लीळा तुम्ही आठवायला लागल्यानंतर काय आठवतं? स्वामींचे श्रीकर आठवतं, जानू आठवते, स्वामींचं श्रीमुख आठवतं, श्री नेत्र आठवतात जेव्हा वाघिणीकडे स्वामी बघतात. नाम लीळा आणि पुढे काय? मूर्ती. म्हणजे हे श्रीकर, श्रीनेत्र, श्री जानू असेल, श्रीचरण असेल, हे कशामध्ये येतं? मूर्तीमध्ये येतं. म्हणून क्रम बघा देवानी किती सुंदर दिलेलं, नाम लीळा. आधी नाम आठवायचं, मग नाम आठवता आठवता त्या अवताराची लीळा तुम्हाला आठवायला लागेल आपोआप. जी लीळा तुम्ही निश्चित करा आणि ती लीळा आठवणं म्हणजेच मूर्ती आठवणं आहे. त्याच्यात मूर्ती आली, मूर्ती वेगळी आठवणार का तुम्ही? मूर्ती वेगळी आठवायची नसते बरं का. तुम्हाला कोणीतरी सांगेल की बाबा नाम आठवा, मग मूर्ती आठवा, मग लीळा आठवा, मग चेष्टा आठवा. या चारही गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. वेगवेगळ्या आठवल्या तर तुम्हाला स्मरणाचा आनंद येणार नाही.
जेवताना नुसती चपाती आधी खाऊन घ्या, मग भाजी खाऊन घ्या, मग भात खाऊन घ्या, मग डाळ खाऊन घ्या, आनंद येईल का? ते कसं चपाती आणि भाजी सोबत एकत्रच खावं लागेल, डाळ आणि भात एकत्र खावं लागेल. हे झालं कर्मराठीचं भोजन. मग दैवराठीचं जेवण अजून वेगळं आहे. आमचे स्वामी सांगतात सगळं एकत्र करा. जर का तुम्ही काला करून खाल्लं ना तर त्या जेवणाची चव अजून वाढते. आता आम्हाला काय करायचं आहे, नाम लीळा मूर्ती चेष्टा ह्यांचा सुद्धा काला करायचा आहे. बाकीचं जे जेवण आहे ते आपण जेवतो, ते नाशिवंत आहे ते जेवण वगैरे, परंतु नाम लीळा मूर्ती चेष्टेचा जर का काला केला आणि तो जर का आपण आपल्या हृदयाला जर का पोहोचवला, तो काला हृदयापर्यंत जर का पोहोचवला तर त्याच्यामुळे जे अमृताचा जो दृष्टांत सांगितला ना तो अमृताचा दृष्टांत त्या ठिकाणी घडेल. इतर जेवणामुळे खाजीचा किंवा अन्नाचा दृष्टांत घडेल. अमर होऊ आपण, म्हणजे जन्म मरणापासून आपण मुक्त होऊ. म्हणून नाम लीळा मूर्ती चेष्टा चारही स्मरणामध्ये तुमच्या आलेच पाहिजे. आपण काय करतो, फक्त नामच आठवतो आणि म्हणतात लोक की आम्ही एक लाख नामाचं स्मरण केलं. नाही, उपयोगाचं नाही. जसं जसं उपयोगाचं नाही आहे, थोडा लाभ झाला तुम्हाला, परंतु इतरही तीन गोष्टी आल्या पाहिजेत. मग त्यासाठी काय करायचं, तुम्हाला आता नाम घ्यायला लागले, लीळा आठवली तर नाम राहून जातं तुमचं, बरोबर? आता लीळा आठवायला लागली की नाम राहतं, मग मूर्ती आठवली की परत नाम मूर्ती चेष्टा राहून जातं. म्हणजे एक आठवायला लागले की तीन राहून जातात आपले, बरोबर आहे? मग आता कसं करायचं स्मरण, चतुर्विध स्मरण? माझं एक संशोधन आहे, माझं एक चिंतन की आपल्याला आठवत असताना जसं स्वामींनी सांगितलं सगळं एकत्र करून घ्या, म्हणजे त्याची गोडी वाढते. तशा पद्धतीने जसं तुम्ही भाजी आणि भाकर खाल्ली ना, नुसती भाकर जर का भाजीला लावून लावून खाल्ली ना, तुम्हाला ते जेवण तसं बरोबर होणार नाही. भाकरीचा जर का काला केला त्या भाजीमध्ये तर त्याची चव वाढते अजून. तसं तुम्हाला नाम लीळा मूर्ती चेष्टा सगळं एकत्र आलं तर त्या स्मरणाचा लाभ होतो. आणि तो लाभ कसा होईल, तर तुम्ही कुठलीही एक लीळा स्वामींची घ्या, आठवायला घ्यायची ती लीळा, आणि त्या लीळेच्या आठवणीमध्ये नाम सुद्धा सुरू झालेलं आहे तुमचं. आता तुम्ही लीळा निश्चित केली म्हणजे लीळा सुरू झाली. आता ती लीळा आठवताना त्याच्यामध्ये मूर्ती आणि चेष्टा दोन्ही गोष्टी येतात, आपोआपच येत आहेत. जसं मी नेहमी एक प्रमाण देत असतो की आमचे स्वामी पश्चात प्रहरी गोसाव्यांसी उपगुरु होय, लोंबता श्रीचरणी आसन होय. कुठली लीळा बरं ही?
डोमेग्राम राजमठातली ही लीळा आहे. आता स्वामी लोंबता श्रीचरणी आसन होय, म्हणजे इथे काय कुठल्याही अवयवाला श्रीचरण स्वामींचे आले, स्वामी आसनस्थ उपविष्ट बसलेले आहेत, म्हणजे श्रीमूर्ती पूर्ण आली की नाही. आता तुम्ही काय करताय, स्मरण सुरू आहे पाचव्या नामाचं, आणि पाचव्या नामाचं स्मरण सुरू असताना तुम्हाला त्या ठिकाणी लीळा आठवली की पश्चात प्रहरी आमचे स्वामी त्यांना उपहूड झाला, स्वामी त्या आसनावर विराजित झाले, लोंबता श्रीचरणी आसन, श्रीमूर्ती आठवली आणि गोसावी इकित खांकरीती बाईसे सुजगरे होती सौम्यती. आणि येताना आणि बाईसा काय करतात, श्रीचरणी उपान्न ओळगविती. नक्की की अजून काय करतात, आधी श्रीचरणा लागतात, आधी दंडवत आहे बरं का. आमच्याकडे काय आहे महानुभाव पंथामध्ये आधी दंडवत आहे, मग बाकीच्या क्रिया, नंतरही दंडवत आहे. म्हणजे काही सेवा आहे का दंडवत, काही सेवा आहे का? हो, पाणी पाहिजे. पाणी दिल्यानंतर पण दंडवत आहे. तर पाणी पिल्यानंतर त्यांनी रिकामा ग्लास दिला की परत दंडवत आहे. आमच्या इथे दंडवत जेवताना सुद्धा दंडवत आहे. आम्ही जर का जेवता जेवता मध्ये पाणी पाण्याचा पहिला घोट जेव्हा घेतो तेव्हाही दंडवत आहे. आणि जेव्हा हात धुतो आम्ही तेव्हा सुद्धा आम्ही एकमेकांना दंडवत करून हात धुवून घेतो. म्हणजे हे काय आहे, दंडवत महत्वाचं आहे. इथे बाईसा काय करतात, श्रीचरणा लागती आणि श्रीचरणी उपान्न ओळखती. दुसऱ्या श्रीचरणा लागती उपान्न ओळखती. उपान्न काय आहे, जड आहे की चेतन आहे? दुसरा प्रश्न, सजीव आहेत का निर्जीव आहेत? जड आणि चेतनामध्ये हा फरक आहे. चेतन म्हणजे सजीव आणि जड म्हणजे निर्जीव. मग उपान्न कसे, जड की चेतन? जड आहेत. जड म्हणजे निर्जीव आहेत. बाईसा कसे, जड की चेतन? चेतन म्हणजे ते सजीव आहेत. आता इथे आपण लीळा काय आठवतोय, ओट्यावर स्वामींना लोंबता श्रीचरणी आसन झालं, म्हणजे ओटा काय झाला, सजीव की निर्जीव, जड की चेतन? जड. आता ते जड म्हणजे काय झालं, चेष्टा. नाम आठवणं तुमचं सुरू आहे, मध्ये लीळा तुम्ही सुरू केली, सकाळचा पश्चात प्रहरीचा पूजा अवसर आठवायला सुरुवात केली, नाम लीळा, आमचे स्वामी उपहूड झाला, उपविष्ट झाले आसनावर, ही श्रीमूर्ती आली आणि तिथे ओटा आला म्हणजे चेष्टा आली. उपाहन आलं म्हणजे काय आलं, चेष्टा आली. आता लक्षात घ्या, जे चेतनासोबत म्हणजे सजीवासोबत देवाची जी काही लीळा असते त्याला लीळा असं म्हणतात, आणि जडासोबत देवाची जी काही लीळा असते त्याला चेष्टा असं म्हणतात. आमचे स्वामी गरुड घोड्यावर बसले हे कशात येईल? लीळेमध्ये येणार. गरुड घोडा हा जिवंत आहे, सजीव आहे, त्याच्यामुळे काय होणार? ते लीळेमध्ये येणार. आता आमचे श्री प्रभू बारा घोड्यावर बसले, ते कशात येणार? का बरं? ते घोडे कसले आहेत नक्की का? ते घोडे कसले आहेत? पाषाणाचे. आज सुद्धा आपण ते वंदन करतो वृद्धपूर्णा. घोडेच आहेत दोन्ही पण, पण एक निर्जीव आहेत आणि एक सजीव आहेत. सजीव घोड्यावर स्वामी बसले ती झाली लीळा, निर्जीव घोड्यावर स्वामी बसले ती झाली चेष्टा. बाईसा आहेत म्हणजे काय आहे? लीळा आहे. पण बाईसा उपान्न ओळखवतात हे काय झालं? चेष्टा. बाईसा उपान्न ओळखवतायत तर बाईसांच्या संबंधित जे आहे ते लीळा आहे, पण बाईसा जे ओळखवतायत ते काय आहे? चेष्टा झाली. आता बाईसा पुढे जाती, कवाडाची खिळी फेडीती, कवाड उघडीती, गोसावी बाहेरी बीजे करीती, तो भटोबास उमरा उसीसे करुनी विसवलेले आहेत. मग गोसावी काय करतात? दोन्ही श्री करी दोन्ही दार संका धरीती, दाराच्या चौकटी. आता दाराच्या चौकटी जड आहेत की चेतन? म्हणजे उचलायला जड आहेत की कशा? जड म्हणजे काय? निर्जीव. हे पाठ करत जायचं बरं का. आता सत्संग संपला, रिक्षाने जायचं नाही, घरी जाताना जड चेतन जड चेतन करतच जायचं, आपण पाठांतर करून टाकायचं. आणि जड म्हणजे निर्जीव आहेत, त्याच्यावर स्वामींनी श्रीकर ठेवला. आता काय झालं? लीळा की चेष्टा? चेष्टा. चेष्टा वेगळी आठवायची का तुम्हाला? वेगळी नाही आठवायची, फक्त लीळा आठवायची. लीळेमध्ये लीळा पण येते आणि चेष्टा पण येते. मग एक श्रीचरण आमचे स्वामी उंबरट्यावर ठेवतात आणि दुसऱ्या श्रीचरण भटोबासांच्या वक्षस्थळावर छातीवर ठेवतात. आता काय झालं? उंबरठ्यावर जो चरण ठेवला त्याच्यामुळे काय झालं? चेष्टा. आणि भटोबासांच्या छातीवर श्रीचरण ठेवलं, काय झालं? लीळा. बरोबर आहे. एका लीळेमध्ये नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा चारही बरोबर चालू आहेत. लीळा वेगळी आठवायची नाही, चेष्टा वेगळी आठवायची नाही, नाम वेगळं, ते चालू राहील तुमचं. बरं, नामाची काही क्वांटिटी नाही बरं का, की नाम एवढ्याच वेळा घेतलं गेलं पाहिजे. पंधरा गाठ्या स्मरण बंद करून टाका. तुम्ही तासावाईज स्मरण करा. तीन तास दिलेत, तीन ते सहा, तीन तास दिले ना आम्हाला. आता तुम्ही तासावाईज स्मरण करा की एका तासामध्ये तुमची एक लीळा पूर्ण होईल. परंतु नामस्मरण जे तुमचं रोजचं एक्सप्रेस स्मरण असतं ना, पंधरा पंधरा गाठ्या, पंधरा गुणिले एकशे आठ किती होतात? जे काय होतात मग आता तुमचं एका तासामध्ये किती नाम होतात? कदाचित तुमचे एका तासामध्ये तुमचे हजार वेळा नाम घेऊन होतं, परंतु तुम्ही जेव्हा चतुर्विध स्मरण कराल त्यावेळी तुमचं हजार नाम होणार नाहीत, खूप तर खूप शंभर नाम होतील तुमचे, कारण की तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, लीळा पण चेष्टा पण. म्हणजे त्याच्यामध्ये जे पाचवं नाव तुम्ही घेताय किंवा ज्याही अवतारांचं स्मरण तुम्ही करताय ती लीळा आठवताना तुम्हाला मध्ये मध्ये तो स्पेस पण द्यायचा आहे आणि त्या लीळेमध्ये तुम्ही आहात, मग त्या चेष्टेमध्ये आहात आणि ते करत असताना लगेच मध्ये चतुर्विध दुःख पण तिथे तुम्हाला घ्यायचं आहे. निर्वेद अनुताप अनुशोच आणि आर्त, म्हणजे भटोबासांच्या वक्षस्थळावर स्वामींनी श्रीचरण ठेवला, परंतु आपल्या म्हणजे भटोबासांच्या छातीवर स्वामींनी श्रीचरण ठेवला याचा आनंद आणि तो श्रीचरण मलाही प्राप्त झाला पाहिजे, तो मला प्राप्त झाला नाही याच्याविषयी दुःख असलं पाहिजे आणि मला तो प्राप्त झाला पाहिजे म्हणून आर्तता त्याच्यामध्ये असली पाहिजे. निर्वेद अनुशोच, निर्वेद अनुताप अनुशोच आणि आर्त हे चारही दुःख त्याच्यामध्ये आपल्याला आले पाहिजे. आमच्या महादाईसांना मालगंठीचा अवसर बघायलाच मिळाला नाही आणि ते आल्या, मालगंठीचा अवसर संपन्न झालेला होता. महादाईसांना कळालं, काय झालं? आनंद झाला का? आनंद झाला महादाईसांना की आमच्या स्वामींनी मालगंठीचा अवसर सगळ्यांना दाखवला, याचा आनंद महादाईसांना झाला. पण दुःख कसलं झालं? मला बघायला नाही मिळालं याचं दुःख झालं. आपलं पण होतं बरं का असंच, पण आपलं कसं असतं की ह्यांनाच कसं काय मिळालं, आम्हाला काय नाही मिळालं. आपला लगेच ट्रॅक चुकीचा होतो बरं का. महादाईसांना आनंद झाला की दैवाचे भाग्याचे आहेत की यांना बघायला मिळालं, परंतु मी दैवाची भाग्याची नाही, मला बघायलाच नाही मिळालं, म्हणून दुःख निर्माण झालं. आणि आदल्याही पसी देवाने चांगल्या प्रकारे मालगंठी ग्रहण धारण केली. का बरं? महादाईसांच्या मनामध्ये जर काही इतरांविषयी दोष निर्माण झाला असता तर स्वामींनी परत मालगंठी परिधान केली नसती, परंतु त्यांच्या दुःखामध्ये गुणदायकता आहे. आपल्यालाही दुःख होतं पण त्याच्यामध्ये दोषदायकता असते, म्हणून दोषदायक दुःख करू नका. आपल्याला गुणदायक दुःख झालं पाहिजे. ते गुणदायक दुःख झालं, निर्वेद अनुताप अनुशोष निर्माण झाला आणि आर्तता निर्माण झाली की मला पण देवा तो अवसर बघायचा, ही आर्तता निर्माण झाली. म्हणजे हे चारही दुःख त्याच्यात आले. आणि आता आमच्या देवाचं नाव ते घेतायत, हे नाम आहे. आता स्वामींची लीळा बघतायत, ही लीळा आहे, त्याच्यामध्ये श्रीमूर्ती चालत तिथपर्यंत गेली आणि परत आली, ही श्रीमूर्ती झाली. आणि ते वस्त्र महादाईसा पाहताय स्वामींनी परिधान केलेले, ही चेष्टा आली. निर्वेद अनुताप अनुशोच आर्त हे चतुर्विध दुःख आणि नाम लीळा पुढे काय मूर्ती आणि चेष्टा, हे चतुर्विध स्मरण हे आपल्या स्मरणामध्ये असलं पाहिजे. म्हणून रोज एक तास स्मरण करा, पंधरा गाठी स्मरण करू नका, दोन तास स्मरण करा आणि त्या पद्धतीने एकच लीळा तुमची पूर्णपणे आठवल्या जाईल. कधी कधी तुम्ही म्हणाल आम्ही तीन चार लीळा आठवतो रोज. तुम्ही जेव्हा सागर संगीत लीळा आठवाल त्यावेळी तुम्ही एकच लीळा तुमची पूर्ण एक तास दोन तास चालू शकते. की त्याच्यात मध्ये मध्ये दुःख पण येतंय की त्या वेळेला सांडवा बांधत असताना ज्यांनी म्हटलं की देवा आम्ही सांडवा बांधू शकत नाही, त्यामध्ये मी सुद्धा होतो. आपण तिथे होतो, आपण होतो. नेमकं नाही एखाद्या कार्यक्रमाचा आपण फोटो बघतो त्याच्यात आपण कुठेच नसतो. आपण म्हणतो हे फोटो काढले तर मी कुठे होतो, मग लक्षात येतंय आपण तिकडे होतो, आपण सेवेमध्ये नव्हतो, आपण बाहेर जाऊन उभं राहिलो तर त्याच्या फोटोत आपण आलोच नाही. आपण फोटोत आलो पाहिजे, मग काय करावं लागेल? सेवा करावी लागेल, मग फोटोत येऊ. परंतु तुम्ही जर खरे सेवक असाल तर त्या दृष्टीने आपण सेवा करू का कधी? की फोटोत आलो पाहिजे म्हणून सेवा नाही. तुम्ही सेवा करत राहा, तुम्ही सेवेमध्ये रममाण व्हा, तुम्ही आपोआप फोटोमध्ये याल. पण या फोटोत नाही येणार तुम्ही, ते मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या फोटोत नाही येणार तुम्ही, देवाचा जो कॅमेरा आहे त्या फोटोमध्ये तुम्ही येणार. आणि त्या वेळेला आपण त्या त्या वेळेला परमेश्वराने आपलं अवलोकन केलेलं आहे, कुठे आपण हो म्हटलो देवाला, कुठे नाही म्हटलो, ते देवाने आपल्याला बघितलेलं आहे. मग आपण आठवायचं की तिथे मी होतो, नाही म्हणणाऱ्यांमध्ये मी होतो. देवाने सांगितलं सारंग पंडितांना अनुसरा, ते म्हटले नाही तो सारंग पंडित मी आहे, मी माईम भट्ट नाही होऊ शकलो, भटोबास नाही होऊ शकलो, मी सारंग पंडित झालो वगैरे वगैरे. हे चतुर्विध दुःख त्याच्यामध्ये आलं पाहिजे आणि आर्तता निर्माण झाली पाहिजे की तेव्हा माझ्याकडनं ते नाही झालं, पण देवा तो सांडवा मला आता बांधायचा आहे. कुठला सांडवा? लक्षात घ्या, सांडव्याच्या लीळेमधनं आज एक नवीन चिंतन मला आत्ताच आठवलं की स्वामी काय म्हणाले की सांडवा काय बांधायचा आहे, पलीकडे जायचंय. आता स्वामी काय झालं की स्वामींना पाहिजे तसा सांडवा कोणी बांधला? भट्टोबासांनी बांधला आणि स्वामी त्या सांडव्यावरून पलीकडे गेले. आता ज्यांनी स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे केलंय त्यांना सोडून जातील का देव? नाही. ज्यांनी ते त्या पद्धतीने केले म्हणितले करण, त्यांना सोबत घेऊन देव पलीकडे गेले. आणि आपण कुठे राहिलो आता? अलीकडेच राहिलो. आता आपल्याला पण पलीकडे जायचं आहे. आता आपल्याला काय करावं लागेल? सांडवा बांधावा लागेल.
तो सांडवा कुठला आहे तर तो मणितले करण्याचा तो सांडवा आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने ती चतुर्विध दुःख चतुर्विध स्मरणेशी ते केलं तुम्ही. आता सांगा बरं, एवढं जर का एकेका लीळेतनं तुम्ही आठवायला लागले तर काय होईल? म्हणजे एक वेळ अशी होती की लीळाचरित्र सांगण्याचा मला कॉन्फिडन्स नव्हता. सुरुवातीची खूप म्हणजे वीस वर्षापहिलीची गोष्ट आहे. लीळाचरित्र सांगेन की नाही सांगेन, मी सांगू शकेन की नाही समोरच्याला, याची मला खूप भीती असायची. आता असं होतं कधी कधी की म्हणजे माझा सुरुवातीचा एक अनुभव की लीळाचरित्र मी सांगायला लागलो आणि सांगता सांगता एक दिवशी पातूरची लीळा आली. पातूरची स्मशानाचं वस्त्र स्वामी ते घेतात आणि तो स्मशान राखणारा जो आहे तो स्वामींना ते वस्त्र टाकायला लावतो, स्वामींना काय काय बोलतो. ती लीळा तुम्ही जर का बघितली तर मोजून चार ते पाच ओळींची लीळा आहे. आणि ती लीळा जेव्हा आम्ही ठाण्याच्या सत्संगमध्ये मी ती घेतली, म्हटलं त्याच्या पुढच्या तीन लीळा मी वाचून ठेवलं की ही लीळा छोटीशीच आहे, लगेच आटपून जाईल. ती लीळा पन्नास मिनिटं चालू होती लीळा. आणि जेव्हा ती संपलं निरूपण बघितलं तर पन्नास मिनिटाचं रेकॉर्डिंग झालं. मला आश्चर्य वाटलं की एवढीशी लीळा म्हणजे त्याचं जर का चिंतन करायला लागलो, आता जर माझं असं झालं की कुठली लीळा घेतली तर ती घेत असताना आता इथे पण येताना मी चार लीळा वाचून आलेलो आहे की चार लीळा होतील आज, पण एकच लीळा जर का घेतली तर ती एकच लीळा कितीतरी वेळ त्याचं चिंतन सुरू राहतं. स्मरणामध्ये सुद्धा असं चिंतन जर का तुम्हाला करता यायला लागलं आणि त्या स्मरणामध्ये रममाण व्हायचं. जसं ते एखादं फुलांची पाकळी असते ना, ती एक पाकळी त्या पाण्यामध्ये पडते आणि ती इकडे तिकडे इकडे तिकडे, किंवा एखादं पीस असतं ते हवेमध्ये काय होतं रमतं, ते एकदम खाली येत नाही दगडासारखं. तसं स्मरण करताना त्या स्मरणामध्ये आपण रमून गेलो पाहिजे. त्या लीळेमध्ये स्वामींनी एखादा विनोद सांगितला असेल तर आपल्याला हसायला आलं पाहिजे, हसता आलं पाहिजे आपल्याला. त्या लीळेत जर का स्वामींनी शिक्षा पण केला असेल तर आपल्याला रडता आलं पाहिजे, दुःख वाटलं पाहिजे. त्या लीळेतले आमचे मालगंठी परिधान केलेले स्वामी आम्हाला दिसले पाहिजेत. त्याच लीळेमध्ये प्रसन्न असलेले स्वामी आम्हाला दिसले पाहिजेत. त्याच डोमेग्राममध्ये भक्तजनांवर रागावलेले स्वामींचं श्रीमुख सुद्धा आम्हाला जाणवलं पाहिजे, आम्हाला भीती वाटली पाहिजे. स्वामी रागावले तेव्हा आठशे वर्ष आधी, परंतु आम्हाला ती लीळा वाचताना आम्हाला सुद्धा थोडी भीती वाटली पाहिजे की स्वामी रागावतात बरं का, स्वामी दयाळू मयाळू आहेत पण मध्ये मध्ये शिक्षा पण पण आहे. तो अनुभव स्मरण करताना आपल्याला कुठेतरी झाला पाहिजे, त्याचे शहारे अंगावर आले पाहिजे, आनंद अनुभवता आला पाहिजे लीळेतला, दुःख अनुभवता आलं पाहिजे. स्वामी आले तो आनंद घेता आला पाहिजे. स्वामी विजय केलेला आहे स्वामींनी, ते दुःखही आपल्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. असं स्मरणामध्ये सगळ्या गोष्टी घ्यायच्या. म्हणजे तात्पर्य अर्थ असं झाला थोडक्यात, एक लीळा रोज तुम्हाला स्मरणामध्ये आठवायची, त्या एका लीळेमध्ये लीळा, मूर्ती आणि चेष्टा हे तिन्ही गोष्टी येतात आणि नाम घेत तुम्ही मुखामध्ये सुरूच आहेत. म्हणजे नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा हे चारही गोष्टी त्याच्यामध्ये येतात. अजून काही प्रश्न स्मरणाच्या संदर्भातला?
रात्री वडील असे.
रात्री वडील, वडील म्हणजे काय? वडील बंधू कोणाला म्हणतात? मोठ्या भावाला म्हणतात. रात्री वडील असे म्हणजे रात्र अजून मोठी आहे. आता मोठी आहे म्हणजे तीन वाजेपासून सकाळ सुरू होऊन जाते, पश्चात प्रहर सकाळी तीन वाजेपासून. पण यदा कदाचित जर का स्वामी दोन वाजता उठले असतील तर का बरं दोन वाजता कसं काय जाग येईल? कारण की स्वामींचं आरोगणा किंवा त्या काळातल्या सर्व लोकांची भोजनाची वेळ कुठली आहे? सूर्यास्ताच्या आधी. संध्याकाळी जर का तुम्ही पाचला जर का जेवलात तर सकाळी तुम्हाला तीनला आपोआपच जाग येते. आता लवकर जेवायचंय म्हणजे लवकर झोपायचं आहे. मला ते भालोदकडचा तो परिसर आठवतो. सकाळी संध्याकाळी जुने लोक संध्याकाळी पाचला जेवतात आणि आठला तर सगळं सामसूम होऊन जातं. आठला गेले म्हणजे कोणीच दिसणार नाही गावात, सगळे झोपलेले आहेत. मग आता जर का आठला झोपले म्हणजे त्यांना जाग किती वाजता येईल? किती वाजता येईल? कधीतरी आठ वाजता झोपून बघा तुम्ही लोक. शहरातले लोक कधी झोपतात? काहीच नाही. तुम्ही विचारा रात्री किती वाजता झोपलेले ते नाही सांगू शकत, कारण मोबाईल बघता बघता कधी डोळा लागला माहितीच नाही पडलं. म्हणून ते टीव्ही वाल्यांनी सोय केलेली आता आपोआप टीव्ही बंद होऊन जातो, है ना. त्यांना माहिती आहे हे कधी झोपतील काय सांगता येत नाही. आपली झोपेची वेळ नक्की नाहीये, त्याच्यामुळे सकाळी उठायची वेळ नक्की नाही आपली. स्वामींची आरोगणा सूर्यास्ताच्या आधी पूजा अवसर आहे, नंतर मग भोजन आहे आणि लवकर पहुड आहे स्वामींचा. त्याच्यामुळे सकाळी लवकर तुम्हाला आठ दिवसच प्रयोग करून बघा. हा संध्याकाळी पाच सहाला जेवायचं, लवकर झोपायचं आणि मग घरच्यांना सांगायचं बनवले तुम्ही तुमचं पाहिजे तेव्हा जेवून घ्या. हा प्रयोग करा, तुम्हाला सकाळी बरोबर तीन वाजता जाग येणार.
आता स्वामींच्या बाबतीमध्ये कधी कधी काय व्हायचं की लवकर उपहूर व्हायचा आणि रात्री दोनलाच जाग यायची. आता थोडा वेळ अजून काय करायचं आहे, रात्री वडील असे दोनच्या आधीची पण गोष्ट असेल ती, मग स्वामी परत यायचे प्रातविधी आटपून आणि मग म्हणायचे की रात्री वडील असे तरी पौड होय, त्या पूजा अवसरामध्ये आलेलं आहे. अजून जर का रात्र जास्त असेल तर स्वामी परत पौड व्हायचा, मग परत साडेतीन चार वाजता स्वामी उठत असते, म्हणून त्याच्यामध्ये ते आलेलं आहे रात्री वडील असे.